Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
जीबीएस हा आजार पाण्यातून जास्त प्रमाणात होतो, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये यशवंतराव चव्हाण रुग्णालय या ठिकाणीच फक्त दाखल केले जातात आणि त्यामुळे इतरही दवाखान्यात जीबीएस रुग्णांना दाखल करून घ्यावे आणि महानगरपालिकेने यावर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केली आहे.
सर, काय सांगाल, शहरामध्ये जीबीएसचे रुग्ण आढळून आलेत आणि एका रुग्णाची डेथसुद्धा झाली 36 वर्षीय. यावर आपण प्रिकॉशन म्हणून आयुक्तांना काही निर्देश दिलेत?
जीबीएसचे रुग्ण पुण्याप्रमाणे पिंपरी चिंचवडला पण थोडं प्रमाण वाढलं आहे. मी त्याची माहिती घेतली आरोग्य विभागाकडनं. त्याचप्रमाणे मी माझं माननीय आयुक्तांना मी पत्रही दिलं आहे. मी खास करून नागरिकांना आवाहन करणार की ह्या जीबीएसचा जो प्रसार होतो तो खऱ्या अर्थानं कशातनं होतो? पाण्यातनं होतो. त्यामुळे पाणी आपण काळजीपूर्वक वापरलं पाहिजे. पाणी पिताना उकळून प्यावं, गाळून प्यावं, ह्या सगळ्या सूचना तर महापालिका वेळोवेळी देतीच, पण महापालिकेला पण विनंती केली आहे की आपल्याकडे जर असं प्रमाण जर जास्त वाढलं तर एकटं YCM hospital हे आपल्याला कमी पडेल. कमी पडू नये म्हणून अशा दृष्टीने जेवढे महानगरपालिकेचे या भागातले दवाखाने आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जीबीएस रुग्णांसाठीची व्यवस्था तातडीनं करण्यात यावी, असं पण माझं त्याविषयी बोलणं झालं.
Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.